रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठ लिहिला व ठरवलं आता तीर्थयात्रेला जायचं. म्हणून निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान व मुक्ताबाई पंढरपूरला जायला निघाले. पंढरीनाथाची आज्ञा घ्यायला पंढरपुरात पोचले. चंद्रभागेत स्नान केले. नामदेवांना भेटले. पांडुरंगाचे दर्शन घेतले व परवानगी मागितली. भगवंता, एक बोलायचे होते. तसे भगवंत ज्ञानदेवाला म्हणाले, ज्ञाना, काय बोलायचे आहे बोल. त्यावर माऊली भगवंताला म्हणाले, मी तीर्थयात्रेला निघालोय, मला मदत हवी आहे. त्यावर भगवंत म्हणाले, ज्ञाना, तुझ्याजवळ सर्व काही आहे, माझी कसली मदत लागते रे तुला? त्यावर ज्ञानोबा म्हणाले, माझ्याबरोबर तीर्थयात्रेला तुमच्या नामदेवांना पाठवा. नामदेव हे सगळं ऐकत होते. तसं ते भगवंताकडे वळले. म्हणाले, देवा, मला कुठेही जायचं नाही, तुम्हीच माझे सर्व तीर्थ आहात, तुमच्या भक्तीत मला सर्व काही मिळत आहे. ज्ञानोबा, मला माफ करा, तुम्ही भावंड जाऊन या तीर्थयात्रेला. त्यावर भगवंत नामदेवाला म्हणाले, नामा, ज्ञानोबा म्हणतोय तर जा त्याच्याबरोबर, जिथं ज्ञान आहे तिथं नाम देखील असायला हवे. त्यावर नामदेव भगवंताला म्हणाले, मला तुम्हाला सोडून कुठेही जायचं नाही, तू माझी माऊली, मी तुझे लेकरू. तसं ज्ञानोबांनी नामदेव रायांकडे बघितलं. नामदेवांचा कंठ दाटून आला. पांडुरंगाचे डोळेही पाणावले. ज्ञानोबांना समजलं होतं, नामदेव कधीही पांडुरंगाशिवाय राहिला नाही. त्याचं जे काही आहे ते पांडुरंगाच्या चरणाशी आहे. ते तसेच शांत उभे राहिले. त्यांना मी एकमेकांपासून दूर करू शकत नाही असं ज्ञानोबांना वाटू लागलं. परंतु ज्ञानाचा रस हा नामात आहे, देवांनाही हे कळलं होतं. नामा आणि ज्ञाना एकत्र आले तर सृष्टीचे नंदनवन होईल. पण नामदेवांना काही देवांना सोडून जाऊ वाटेना. पांडुरंग कासावीस होत नामाला समजवत होते, परंतु नामदेव देवाला म्हणत होते, मी काही तुम्हाला सोडून जाणार नाही, मला विनवणी करू नका. न लगे तुझी मुक्ती, न लगे तुझी भक्ती, माझी आहे विश्रांती वेगळीशी. तुझी मुक्तीही नको आणि भक्तीही नको, माझी वेगळीशी विश्रांती आहे, ती म्हणजे तुझे सावळे रूप पाहणे, तुझ्या नामात दंग होणे. तसं नामदेव रागवले, मला काही कुठे जायचं नाही, तुमच्या समोर बसणं, डोळ्याला धार लागेपर्यंत तुमचं ध्यान करणं हा माझा अमृत अनुभव आहे, मला यापेक्षा दुसरं काहीही नको. ही भक्ती होती नामदेवांची पांडुरंगावर. तसं नामदेवाला पांडुरंगाने जवळ घेतलं. नामा, असं करू नकोस, जा ज्ञानोबाबरोबर. तुला जसं ज्ञानोबाकडून काही पाहिजे तसं ज्ञानोबालाही तुला सुद्धा तुझ्याकडून काहीतरी पाहिजे, तेव्हा तू जा त्याच्याबरोबर. तसं ज्ञानोबा माऊली नामदेवांजवळ गेले. म्हणाले, असं नाही म्हणू नका नामदेवा, तुमच्याकडे बघितल्यावर असं वाटतं अजूनही खूप काही माझ्यात कमी आहे. मला मान्य आहे मी तुम्हाला भगवंतापासून थोडंसं लांब नेतोय, पण मलाही तुमच्याबरोबर थोडंसं राहू द्या.
प्रत्यक्ष ज्ञानाचा सागर नामदेवांना म्हणत होता. येथे ज्ञानरूपी भक्तीची प्रचिती आपल्याला येते. तसं नामदेव आडेवेडे घेऊ लागले. भगवंत नामदेवाला म्हणाले, मलाही तुला सोडू वाटेना, पण माझ्या ज्ञानोबाने पहिल्यांदाच माझ्याकडे काहीतरी मागितले आहे आणि तेही तुला. तेव्हा तुला जावं लागेल. तसं जायचा दिवस उगवला. भगवंत व माता रुक्मिणी नामदेवाला व ज्ञानोबाला निरोप द्यायला गावच्या बाहेर गेले. जड अंतकरणाने अश्रुनयनांनी भगवंताने नामदेवाला निरोप दिला. तसं नामदेवांनी देवाला कडकडून मिठी मारली. तेथेच भक्तीचा पुन्हा एकदा पाझर फुटला. भगवंत म्हणाले, नामा, तू फक्त माझं नाम घेत नाहीस तर मला हाक मारतोस. हीच तुझी भक्ती मला तुझ्यापासून वेगळं करू शकत नाही. असेच सदैव मला हाक मारत राहा. देव फक्त भक्तीचा भुकेला आहे. देवाला नामदेवासारखे नामस्मरण हवे आहे. असा हा नामदेव व पांडुरंगाच्या मधील भक्तीचा संवाद होता. तसे ज्ञानोबा माऊली व नामदेव महाराज तीर्थयात्रेला गेले. जय जय रामकृष्ण हरी. पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. भक्तश्रेष्ठ नामदेव महाराज की जय. आजचे भक्तीचे संवादाचे वर्णन कसे वाटले नक्की कळवा. अशाच नवनवीन कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढची कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.